जय भीम, नमो बुद्धाय. महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींनो, बघा तुमची लाडकी बहीण काय म्हणते ते.
काढले तुमच्या खुर्चीसाठी, आमच्या गोरगरिबांसाठी नाही काढलेली आहे. तुमचं भलं व्हावं, तुम्हाला राजकारणामध्ये यायला पाहिजेत, खुर्च्या गरम करायला पाहिजेत, म्हणून तुम्ही लाडकी बहीण काढले. ज्या वेळेला लाडकी बहीण तुम्ही काढली त्यावेळेला हे कानून कायदे नव्हते की तुमच्या गाड्या तुमच्या नावावर पाहिजे, त्याचे रद्द. आता प्रत्येकाच्या घरी या जायला तर गाडी राहणारच ना. मग आता का की ज्याला गाड्या आहेत त्याचे पैसे बंद, ज्याला पगार जास्त आहे त्याचे पैसे बंद. कसली लाडकी बहीण? तुमच्या खुर्च्या गरम करायसाठी तुम्हाला लाडकी बहीण आहे. आमच्या गोरगरिबासाठी लाडकी बहीण नाही. 1500मध्ये काय होतं? तुमच्या घरातल्या पोरा बाळांचा तरी नाश्ता येतो का 1500मध्ये? लाडक्या बहिणीला 1500 देऊन गावच्या लोकांना 1500 काय? ते गावचे लोक गरीब आहेत म्हणून त्यांना पैशाचा आधार नसल्यामुळे ते लाडक्या बहिणीला तुम्ही डोक्यावर चढून घेतला. आता डोक्यावर तर खाली उतरवता कशाला? तुम्हाला खुर्च्या पाहिजेत. अरे जर तुमच्यामध्ये मर्द आहेत ना, तुम्ही मर्द तर मर्दासारखे चाला. 1500मध्ये तुमची घरातली चूल तरी पेटते काय? लाडक्या बहिणीला खुश करताय 1500 रुपये देऊन, कशाला? ते भीक नाही देत. जे भिकारी असेल ते तुमचे 1500 घेतील. आम्ही भिकारी, आम्ही कष्ट करून खातो. आम्ही कष्ट करतोय तरी आम्हाला बसून देत नाही. रोडला आम्ही कष्ट करून खातोय तरी आम्हाला बसून देत नाही. कसली लाडकी बहीण? तुम्हाला खुर्च्या पाहिजेत, तुम्हाला मतं पाहिजेत. 1500मध्ये तुम्ही मतं विकत घेताय, म्हणजे तुम्ही दलाल आहात. तुम्ही दलाल आहेत, दलाल. लाडक्या बहिणीला मदत नाही करत, तुमच्या खुर्च्या घ्यायसाठी.
काय म्हणते, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? आजीबाई काय बोलत आहे ते बघितला ना व्हिडिओ? अरे फक्त सरकारनं खुर्ची गरम करण्यासाठी लाडकी बहीण योजना काढली. मताची आली कडकी म्हणून गेली बहीण लाडकी, नाही तर बहीण लाडक्या होत्याच नाही. हा, गरीबाच्या बहिणीले हे लाडकी बहीण भेटून राहिली नाही आता. जेव्हा लाडकी बहीण योजना चालू केली होती, जेव्हा लाडकी बहीण योजना चालू केली होती तेव्हा गाडी घोडी, तुमच्या घरी बँक बॅलन्स काय आहे ते हे तुम्हाला सगळं सरकारने इग्नोर केलं होतं. आ केलं होतं ना? तरीही तुम्हाला पैसे भेटले. आता सरकारची खुर्ची पक्की झाली न झाली तर तुमच्या बहिणीच्या घरात नुसके काढत आहे. बापापाशी प्रॉपर्टी असली तर लाडकी बहिणीले पैसे भेटणार नाही. नवऱ्यापाशी प्रॉपर्टी असली जास्त तर लाडक्या बहिणीले पैसे भेटणार नाही. लाडक्या बहिणीच्या घरी चार चाकी गाडी असली, हेलिकॉप्टर असलं का तिच्या नावानं मोठं काहीतरी घर असन किंवा वावर असन, तिचं बँक बॅलन्स जास्त असन तर लाडकी बहीण भेटणार नाही. मला सांगा, 1500 रुपयामध्ये <clears throat> नेत्याच्या लेकराचा खाऊ होत नाही दादा, त्याचे घर चालत नाही. काय होते 1500 रुपयात? आजीबाईने सांगितलंच तुम्हाला पूर्णच्या पूर्ण. हा, म्हणून सांगतो मी तुम्हाला, 1500त काहीच होत नाही. त्या आजीबाईनं खरं स्पष्टीकरण केलं की लाडकी बहीण म्हणजे काय असते, लाडकी बहीण का भेटली? कारण खुर्ची गरम करण्यासाठी, खुर्ची पक्की करण्यासाठी, राजकारणात येण्यासाठी, समजला काय? पद भेटण्यासाठी हे फक्त लाडकी बहीण होती, दुसरं काहीच नाही. आजीबाईनं खरं स्पष्टीकरण सांगितलेलं आहे. मूर्खांनो जागे व्हा, लाडक्या बहिणींनो जागे व्हा. 15 टिकल्यात तुमचं काहीच होत नाही. तुम्ही 15 टिकल्यात अस्तित्व विकलं, स्वतःचं अस्तित्व विकलं. कळलं काय? 1500 रुपये म्हणजे गरिबासाठी काहीच नाही आहे. समजलं काय? 1500 रुपयात राशन होत नाही, महिन्याचं बिल होत नाही, सिलेंडर महाग झालं, राशन महागलं, इलेक्ट्रिक बिल महागलं, सगळ्या गोष्टी महागल्या आणि तुम्ही जाऊन जाऊन 1500 रुपयासाठीच तुम्ही लढत असाल तर व्यर्थ आहे. आजीबाईनं आपल्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं की खुर्ची गरम करण्यासाठी, ह्या सरकारनं खुर्ची गरम करण्यासाठी लाडकी बहीण काढली, लाडकी बहीण काढली. त्याच कारणामुळं मताची आली कडकी म्हणून केली बहीण लाडकी. मूर्खांनो, जुमलेबाजचं राज्य आणलं तुम्ही. 15 टिकल्यासाठी जुमलेबाजचं राज्य आणलं. मरणारा मरून राहिला, जगणारा जगून राहिला, श्रीमंत होणारा श्रीमंत होऊन राहिला आणि शेतकरी महाराष्ट्राचा झाडाच्या फांदीला अटकून राहिला आणि गरीब फुटपाथवर मरून राहिला. कारण गरिबाचा वाली कोणीच नाही आहे, हे सरकारही नाही आहे. आणि सरकार ज्या खुर्चीवर बसवलेलं आहे तुम्ही, मंत्रपतीच्या खुर्चीवर बसवलेलं तुम्ही सरकार आहे, तुमचा लाडका भाऊ आहे, ते पण तुम्हाला हिनवते. तो तुमचा लाडका भाऊ नाही, चुलते भाऊ नाही, रक्ताचाही भाऊ नाही आहे, तो फक्त मानलेला भाऊ आहे. कायच्यासाठी? फक्त मतासाठी. मताची आली कडकी म्हणून केली बहीण लाडकी, नाही तर बहिणी तुम्ही हायच नाही. कारण मुख्यमंत्र्याच्या खऱ्या बहिणी राहिल्या असत्या ना तर बहिणीला न्याय मिळाला असता, बहिणीला कोर्टात जायची गरज नसती पडली, बहिणीला कुठं आंदोलन करण्याची गरज नसती पडली. कारण स्वतःला छाती ठोकून सांगता ना तुम्ही, आम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहोत, आम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहोत. तर मग मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणींनो, तुमच्या चिमुकल्या बहिणीवर अत्याचार का होऊन राहिला? मुख्यमंत्र्याला माझा एकच प्रश्न आहे का तुमच्या चिमुकल्या भाशीवर, तुमच्या चिमुकल्या बहिणीवर का अत्याचार होतो? अत्याचार का होऊन राहिला? त्याला सरसकट का सजा मिळत नाही? सजा देण्यासाठी का उशीर होतो? कारण मंत्रा संत्राचा एखाद्या ठिकाणी लाडकी बहीण राहिली असती किंवा लाडकी खरीच बहीण राहिली असती ना, खोटं नाही सांगत, अत्याचार आता म्हणजे थांबला असता बहिणीवरचा. कळलं का? कारण तुमचा भाऊ तुमची इज्जत वाचवू शकत नाही, हे लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो. आणि तुम्ही मुजरा करू नका, मुजरा करायचा असन मुजारा करायचा असेल तर आपल्या नवऱ्याचा करा, कारण तुमचे जे नवरे आहे, लाडकी बहीण नसताना तेव्हापासून तुम्हाला पोहोचून राहिले ना, आताही पोहोचत आहे आणि जिंदगीभरसाठी पोहोचणार. कारण आपल्या नवऱ्यांना बायका भारी नसतात, कळले का? आणि ते तुम्हाला 1500 टिकल्या भेटून राहिले ना, ह्या टिकल्या फक्त तुमच्या नवऱ्याच्या खिशातून भेटून राहिले, घेऊन राहिले. हे तुझ्या लाडका भाऊ नवऱ्याच्या खिशातून काढते आणि बहिणीले देते. कळलं काय? समजला या गोष्टी काय सांगून राहिलो मी? कारण लाडकी बहीण हे फक्त मतापुरती आहे, दुसरं काहीच नाही. खुर्ची पक्की करण्यासाठी लाडकी बहीणचा वापर केला जातो, दुसरं काहीच नाही. कारण आजीबाईनं खरं सांगितलेलं आहे आणि आजीबाईनं खरं सांगितलं आहे ना, नक्की कमेंट करून सांगा बरोबर बोलतो की नाही. कारण आजीबाईनं आपली सविस्तर माहिती मांडली. कारण राजकारणातले लोक पोळ्या शेकता शेकून राहिलेले आहे. कोणावर? लाडक्या बहिणीच्या मतावर. कारण लाडक्या बहिणीच्या भरोशावर निवडून आले हे लोक आहेत. कारण 15 टिकल्यासाठी आपण जुमलेबाजचं राज्य आणलं. आणलं की नाही आणलं? आणलं ना. मग मला एक सांगा, जुमलेबाजचं राज्य आणलं तर तुमचा नवऱ्याची परिस्थिती काय आहे तुम्हाला माहिती आहे का लाडक्या बहिणींनो? तुमचा नवरा शेतकरी आहे, आहे ना? तुमचा नवरा शेतकरी आहे, तुमचा नवरा मजूर आहे, तुम्ही मजूर घरातल्या पण आहेत. मला एक सांगा, गरीबाच्या घरात 1500 रुपये आले तर लय लय आलं काय? अरे नाही, तिथं 1500 रुपयात मोठ्या मोठ्या घरातल्या लोकांचा खाऊ पण होत नाही लेकरायचा एका दिवसाचा, कळलं का? त्याच्या घरी कुत्रे असतात ना, कुत्रे जे बिस्किट त्यांचे 1500 रुपयात नाही, 3-3, 4-4 हजाराचा खर्च असते का कुत्र्याचा एका दिवसाचा, त्याचा बिस्किटाचा विचार करा तुम्ही. ते भीक देऊन राहिले आपल्याला, दुसरं काहीच नाही. 1500 टिकल्याच्या नावाखाली आपल्याला भीक देत आहे. लाडक्या बहिणींनो, सुधरा जरा, सुधरा. आणि आपल्या नवऱ्याच्या वावरातल्या भाजीपाला असो, तो वावरातला माल असो, सोयाबीन, तूर, पराठी, कापूस, जे पण काही असत त्यांना भाव मागा, रस्त्यावर निघा. 15 टिकल्या आले, नवऱ्याले मॅसेज विचारला का हो आल्या का लाडक्या बहिणीचा मॅसेज, आले का हो पैसे? 10-10 वेळा बँकेत जाऊन राहिलो आपण, का तिथं आपल्या बापाची ठेवी आहे काय? नाही आहे. तुमच्या नवऱ्याच्या खिशातले देते सरकार आणि तुम्हाले, आणि ते नाव ठेवते काय, नाव मोठं आणि दर्शन खोटं, आणि ते तुम्हाला पैसे देते आणि नाव होते भावाचं. कळलं काय? तुमच्या नवऱ्याच्याच खिशातले पैसे तुमचा भाऊ तुम्हाला देते आणि म्हणता काय लाडकी बहीण योजनेचे पैसे आले. विचार करा जोगती गोष्ट आहे, किती नालायक असायला पाहिजे सरकार आणि तुम्ही नालायक असायला तुमच्या बहिणी. अरे 2100 रुपयासाठी तुम्ही जुमलेबाजचं राज्य आणले, दिले का 2100 रुपये? जेव्हा भाऊ तुमचा निवडून आला होता थै थै नाचल्या होत्या मोरावानी. हर ठिकाणी मी व्हिडिओ बघितले, वावरात नाचू दे, कारण मजूर वर्ग, शेतकरी वर्ग, भरपूर मुली बाया नाचल्या. माया भाऊ निवडून आला आता देणार 2100, माया भाऊ निवडून आला आता देणार 2100, माया भाऊ निवडून आला आता देणार 2100. अरे सक्का सक्का भाऊ, आता विचार करायची गोष्ट आहे.
तुझ्या भाऊ निवडून आला, दिले का 2100 रुपये? नाही दिले ना. 1500 देऊन राहिला, त्यातले बायका कमी करून राहिला. विचार करायची गोष्ट आहे. आज सगळा बाया जवळून तर सगळा लाडक्या बहिणी जवळून मतं घेतले ना तुझ्या भावानं, घेतले ना, मग वापस देना रे मतं, वापस देना. वापस दिले ना त्या भाऊ मुख्यमंत्री नाही आहे मग, लक्षात ठेव. आणि स्वतःला म्हणतस मुख्यमंत्र्याची बहीण, कधी आला त्या भाऊ त्या घरी? जेवण केलं त्या भावानं कधी? विचारलं, "ताई तू कशी आहे व?" विचारलं काय? अव सख्याशिवाय जोर नसते, लक्षात ठेव. सक्का भाऊ कसाही असन, सक्का भाऊ कसाही असन, तर तुला त्याच्या जायदादतून हिस्सा मागता येते. मुख्यमंत्र्याला म्हण बरं, "ए दादा, त्या जायदादतला मला हिस्सा दे." देते काय तो? नाही देत. अरे कामापुरती झाली लाडकी बहीण. कळलं? दुसरं काही समजलं काय? कामापुरती लाडकी बहीण होय ते तू, दुसरं काहीच नाही. सख्या भावाच्या याच्यातून तू हक्काने म्हणतो, "ए दादा, 2 एकरातला एकर भर मले दे, कारण माय हिस्सा पडते." असं म्हण बरं मुख्यमंत्र्याला, देते काय? मन तर म्हणून राहिली, मी लाडकी बहीण होय मुख्यमंत्र्याची, मी लाडकी बहीण होय मुख्यमंत्र्याची. देते का त्या भाऊ? अरे नाही द्या, तुला रस्त्यावर उभं करत नाही, सडावर उभं करत नाही. लक्षात ठेवजो, फक्त मताची आली कडकी म्हणून केली बहीण लाडकी, दुसरं काहीच नाही. कारण मतासाठी वापर केला जातो बहिणीचा. आणि तू चुलत बहीण होय, मानलेली बहीण होय, सक्की बहीण नाही होय, सख्याची सर नसते. कळलं काय? कळलं काय मी काय म्हणून राहिलो ते? तुम्हाला तुले सांगून काही कामाचं नाही बाई व, कारण तुझ्या डोक्यात 1500 भरलेले आहे, 2100 भरलेले आहे, सांगून काही कामाचं नाही आहे, बरोबर नाही काय? मग मी माय असं म्हणणं आहे, त्या नवऱ्याच्या शेतातल्या मालाला भाव नाही आहे, नवरा आत्महत्या करून राहिला. विचारला कधी का हो खताचं पोतं किती महाग झालं, किती महाग झालं, बी बियाणं किती महाग झालं, का हो तेल किती महाग झालं, पीठ किती महाग झालं, सगळ्या गोष्टी, राशन, मीठ, पीठ, पाणी सगळं विचारतं कधी का बस का हेच विचारतं फक्त लाडक्या बहिणीचा मॅसेज आला काय? अरे सुधरा जरा लाडक्या बहिणींनो, सुधरा. आजीबाईनं काय बोलली डोक्यात घ्या जरासं, बरोबर नाही का भाऊ? कमेंट करून सांगा. जय जवान, जय किसान, जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय.